ठाण्याचे शिवसेना उपशहर प्रमुख मिलिंद मोरे यांचा विरार येथे धक्कादायक मृत्यू झाला. जमावाकडून झालेल्या हल्ल्यात मिलिंद मोरे यांचा मृत्यू झाल्याचे म्हटलं जात आहे. भांडणानंतर त्यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. या घटनेनंतर पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला आहे. अर्नाळा पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. मिलिंद मोरे यांच्या मृत्यूची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दखल घेतली आहे. रविवारी संध्याकाळी विरारच्या नवापूर येथील सेव्हन सी बीच रिसॉर्टजवळ ही धक्कादायक घटना घडली. मिलिंद मोरे हे शिवसेनेचे माजी ठाणे जिल्हाप्रमुख रघुनाथ मोरे यांचे पुत्र होते. ते आपल्या कुटुंबासह रिसॉर्टमध्ये गेले होते. रिसॉर्टजवळ एका रिक्षाचा धक्का लागून झालेल्या वादातून हा सगळा प्रकार घडला. यावेळी स्थानिकांनी जमा होऊन हाणामारी सुरू केली. दोन स्थानिकांनी मिलिंद यांनाही मारहाण केली. त्यानंतर चक्कर आल्यानंतर मिलिंद मोरे यांना नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणी करून मिलिंद मोरे यांना मृत घोषित केले. हा सगळा धक्कादायक प्रकार रिसॉर्टच्या सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे.